नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ज्या समीकरणामध्ये दोन चलांचा वापर केलाय आणि चल असलेल्या प्रत्येक पदाची कोटी एक आहे त्या समीकरणाला दोन चलातील रेषीय समीकरण असं म्हणतात, हे आपण शिकलो. या समीकरणाचा आलेख काढला तर तो एक सरळ रेषा असेल हे सुद्धा आपण शिकलो. आता आपण चार एक्स वजा वाय बरोबर तीन या समीकरणाचा आलेख काढूया. हे दोन चलातील रेषीय समीकरण आहे आणि त्याची कोटी एक आहे, म्हणून या समीकरणाचा आलेख एक सरळ रेषा असेल. पण आलेख काढण्यासाठी बिंदूंचे निर्देशक माहीत असले पाहिजेत, ते कसे शोधायचे ते आपण आज पाहूया. चार एक्स वजा वाय बरोबर तीन या समीकरणाचा आलेख एक सरळ रेषा असेल हे आपण पाहिलं. या रेषेवरच्या प्रत्येक बिंदूचे निर्देशक म्हणजेच एक्स वाय ही क्रमित जोडी या समीकरणाची उकल असते. समजा या रेषेवरील कोणत्याही एका बिंदूचे ए बी हे निर्देशक आहेत. ए बी ही क्रमित जोडी या रेषीय समीकरणाची उकल असते, म्हणजेच या क्रमित जोडीतील ए आणि बी यांच्या किमती चार एक्स वजा वाय बरोबर तीन या समीकरणात ठेवल्या तर ते समीकरण सत्य ठरतं. म्हणजे चार ए वजा बी बरोबर तीन हे सत्य असतं. यालाच आपण ए बी ही क्रमित जोडी या समीकरणाचं समाधान करते असं म्हणतो. आपण बिंदू निर्देशकांच्या अशा क्रमित जोड्या शोधूया ज्या चार एक्स वजा वाय बरोबर तीन या समीकरणाचं समाधान करते. चार एक्स वजा वाय बरोबर तीन या समीकरणात एक्स बरोबर शून्य ही किंमत ठेवूया. चार एक्स वजा वाय बरोबर तीन म्हणून चार गुणिले शून्य वजा वाय बरोबर तीन म्हणून ऋण वाय बरोबर तीन म्हणून वाय बरोबर ऋण तीन. म्हणून जेव्हा एक्स बरोबर शून्य असेल तेव्हा वाय बरोबर ऋण तीन असेल, म्हणजेच शून्य ऋण तीन हे बिंदूंचे निर्देशक असतील. आता चार एक्स वजा वाय बरोबर तीन या समीकरणात वाय बरोबर शून्य ही किंमत ठेवूया. चार एक्स वजा वाय बरोबर तीन, चार एक्स वजा शून्य बरोबर तीन म्हणून चार एक्स बरोबर तीन म्हणून एक्स बरोबर तीन छेद चार, म्हणजेच तीन छेद चार शून्य हे बिंदूंचे निर्देशक असतील.
पण तीन छेद चार शून्य हा बिंदू आलेख कागदावर स्थापित करणं सोयीस्कर नाही, म्हणून निर्देशक शोधताना बिंदू स्थापन करणं सोयीस्कर असेल अशा पद्धतीने निर्देशकांच्या किमती शोधणं हे आवश्यक आहे. आलं लक्षात? पण आता असे किती बिंदूंचे निर्देशक शोधावे लागतील असा प्रश्न तुम्हाला पडला असेल, बरोबर ना? Y बरोबर चार एक्स वजा तीन या समीकरणासाठी शून्य वजा तीन ही निर्देशकांची एक क्रमित जोडी आपण शोधलीच आहे. समीकरणाचं समाधान करतील अशा दोन क्रमित जोड्या मिळाल्या तरी सुद्धा रेषा काढता येईलच. मात्र आपण शक्यतो एक्स वाय पूर्णांक असतील अशा जोड्या मिळवूया. अर्थातच असा बिंदू आलेखावर स्थापित करणं खूप सोपं होईल. पहिली जोडी आहे शून्य ऋण तीन. आता दुसऱ्या जोडीसाठी एक्स बरोबर दोन ही किंमत चार एक्स वजा वाय बरोबर तीन या समीकरणात ठेवून बघूया. म्हणून चार गुणिले दोन वजा वाय बरोबर तीन, म्हणून आठ वजा वाय बरोबर तीन, म्हणून ऋण वाय बरोबर तीन वजा आठ, म्हणून ऋण वाय बरोबर ऋण पाच, म्हणून वाय बरोबर पाच, म्हणून एक्स वाय बरोबर दोन पाच. आता तिसरी जोडी मिळवण्याचा प्रयत्न करूया. एक्स बरोबर ऋण एक ही किंमत चार एक्स वजा वाय बरोबर तीन या समीकरणात ठेवूया. चार गुणिले ऋण एक वजा वाय बरोबर तीन, म्हणून ऋण चार वजा वाय बरोबर तीन, म्हणून ऋण वाय बरोबर तीन अधिक चार, म्हणून ऋण वाय बरोबर सात, म्हणून वाय बरोबर ऋण सात, म्हणून एक्स वाय बरोबर ऋण एक ऋण सात. अजून एक जोडी पाहूया. एक्स बरोबर तीन ही किंमत चार एक्स वजा वाय बरोबर तीन या समीकरणात ठेवूया. चार गुणिले तीन वजा वाय बरोबर तीन, बारा वजा वाय बरोबर तीन, म्हणून ऋण वाय बरोबर तीन वजा बारा, म्हणून ऋण वाय बरोबर ऋण नऊ, म्हणून वाय बरोबर नऊ, म्हणून एक्स वाय बरोबर तीन नऊ. आपण एक सारणी तयार करून त्यात हे निर्देशांक लिहूया. एक्स बरोबर शून्य, वाय बरोबर ऋण तीन, त्यामुळे क्रमित जोडी शून्य ऋण तीन. एक्स बरोबर दोन, वाय बरोबर पाच, त्यामुळे क्रमित जोडी दोन पाच. एक्स बरोबर ऋण एक, वाय बरोबर ऋण सात, त्यामुळे क्रमित जोडी ऋण एक ऋण सात. एक्स बरोबर तीन, वाय बरोबर नऊ, त्यामुळे क्रमित जोडी होईल तीन नऊ. आता आलेख कागदावर एक्स आणि वाय अक्ष निश्चित करूया, योग्य प्रमाण ठरवूया आणि बिंदू स्थापन करूया. हे बिंदू एक रेषीय असतील कारण आपलं समीकरण रेषीय समीकरण आहे. आता या बिंदूंमधून जाणारी रेषा काढूया.
या रेषेवरील सर्व बिंदूंचे निर्देशक चार एक्स वजा वाय बरोबर तीन या समीकरणाचं समाधान करतात. म्हणून या रेषेवरील सर्व बिंदूंचे निर्देशक चार एक्स वजा वाय बरोबर तीन या समीकरणाची उकल आहेत. आपण पडताळून पाहूया. या रेषेवरील कोणताही एक बिंदू निवडूया आणि त्याचे निर्देशक शोधूया. हा एम बिंदू आहे आणि त्याचे निर्देशक एक एक असे आहेत. हा एन बिंदू आणि त्याचे निर्देशक पाच छेद दोन आणि सात असे आहेत. आता या बिंदूंच्या निर्देशकांच्या किमती चार एक्स वजा वाय बरोबर तीन या समीकरणात ठेवूया आणि या समीकरणाचं समाधान होतंय का हे पडताळून पाहूया. एन बिंदूचे निर्देशक आहेत अनुक्रमे पाच छेद दोन आणि सात. म्हणून चार एक्स वजा वाय बरोबर तीन या समीकरणामध्ये एक्स बरोबर पाच छेद दोन आणि वाय बरोबर सात या किमती ठेवूया. म्हणून चार गुणिले पाच छेद दोन वजा सात बरोबर तीन. म्हणून पाच छेद दोन सात ही चार एक्स वजा वाय बरोबर तीन या समीकरणाची एक उकल आहे. आता तुम्ही एम बिंदूचे निर्देशक एक एक चार एक्स वजा वाय बरोबर तीन या समीकरणाचं समाधान करतात का हे पडताळून पहा. एका सरळ रेषेवर अनंत बिंदू असतात, त्यामुळे एका चलातील एका रेषीय समीकरणाच्या अनंत उकली असतात. आपण अजून एका रेषीय समीकरणाचा आलेख काढूया. समीकरण आहे तीन एक्स अधिक दोन वाय बरोबर पाच. सुरुवातीला एक्स बरोबर शून्य घेऊया, त्यामुळे तीन गुणिले शून्य अधिक दोन वाय बरोबर पाच, म्हणून दोन वाय बरोबर पाच, म्हणून वाय बरोबर पाच छेद दोन. शून्य पाच छेद दोन ही क्रमित जोडी तीन एक्स अधिक दोन वाय बरोबर पाच या रेषीय समीकरणाचं समाधान करते. आता एक्स बरोबर एक घेऊया, म्हणून तीन गुणिले एक अधिक दोन वाय बरोबर पाच, म्हणून तीन अधिक दोन वाय बरोबर पाच, म्हणून दोन वाय बरोबर पाच वजा तीन बरोबर दोन, म्हणून दोन वाय बरोबर दोन, म्हणून वाय बरोबर एक. म्हणून एक एक ही क्रमित जोडी तीन एक्स अधिक दोन वाय बरोबर पाच या रेषीय समीकरणाचं समाधान करते. एक्स बरोबर ऋण एक घेऊया, म्हणून तीन गुणिले ऋण एक अधिक दोन वाय बरोबर पाच, म्हणून ऋण तीन अधिक दोन वाय बरोबर पाच, म्हणून दोन वाय बरोबर पाच अधिक तीन, म्हणून दोन वाय बरोबर आठ, म्हणून वाय बरोबर चार, म्हणून ऋण एक चार ही क्रमित जोडी तीन एक्स अधिक दोन वाय बरोबर पाच या समीकरणाचं समाधान करते. याचप्रमाणे एक्स बरोबर पाच घेऊन वाय ची किंमत शोधा. आपण एक सारणी तयार करून त्यात हे निर्देशांक लिहूया.
एक्स बरोबर शून्य, वाय बरोबर पाच छेद दोन, त्यामुळे क्रमित जोडी झाली शून्य पाच छेद दोन. एक्स बरोबर एक, वाय बरोबर एक, त्यामुळे क्रमित जोडी होईल एक एक. एक्स बरोबर ऋण एक, वाय बरोबर चार, त्यामुळे क्रमित जोडी होईल ऋण एक चार. एक्स बरोबर पाच, वाय बरोबर ऋण पाच, त्यामुळे क्रमित जोडी होईल पाच ऋण पाच. आता आलेख कागदावर एक्स आणि वाय अक्ष निश्चित करूया, योग्य प्रमाण ठरवूया आणि बिंदू स्थापन करूया. हे बिंदू एकरेषीय असतील कारण आपलं समीकरण रेषीय समीकरण आहे. आता या बिंदूंमधून जाणारी रेषा काढूया. लक्षात ठेवा, दिलेल्या दोन चलातील रेषीय समीकरणाचा आलेख काढण्यासाठी बिंदूंच्या निर्देशांकांच्या क्रमित जोड्या शोधणं आवश्यक असतं. आलेख कागदावर एक्स आणि वाय अक्ष निश्चित करून योग्य प्रमाण घेऊन हे बिंदू स्थापित करून जोडले की एक सरळ रेषा मिळते. दिलेल्या दोन चलातील रेषीय समीकरणाचा या पद्धतीने आलेख काढण्याचा तुम्ही आणखीन सराव करा. पुन्हा लवकरच भेटूया. आपण काय शिकलो? दिलेल्या दोन चलातील रेषीय समीकरणाचा आलेख काढण्यासाठी बिंदूंच्या निर्देशकांच्या क्रमित जोड्या शोधायला आपण शिकलो. हे बिंदू आलेख कागदावर स्थापन करून सरळ रेषा काढणं हे सुद्धा आपण शिकलो. सरळ रेषेवरील प्रत्येक बिंदूचे निर्देशक म्हणजे त्या रेषेच्या समीकरणाची उकल असते. एका सरळ रेषेवर अनंत बिंदू असतात, त्यामुळे एका रेषीय समीकरणाच्या अनंत उकली असतात. स्वाध्याय. तीन एक्स वजा पाच वाय बरोबर दोन या समीकरणाचा आलेख काढण्यासाठी खाली दिलेली सारणी पूर्ण करून निर्देशकांच्या क्रमित जोड्या मिळवा. खालील रेषीय समीकरणांचा आलेख काढण्यासाठी बिंदूंचे निर्देशक शोधा. खालील रेषीय समीकरणांचा आलेख काढा.